कृषी क्षेत्र आपल्या राज्याचं बलस्थान मानलं जातं. आपल्या कृषीप्रधान राज्यात महायुती सरकारनं शेतकऱ्यांना कायमच प्राधान्य दिलंय. आगामी खरीप हंगामाच्या धर्तीवर बी बियाणे, खते, कर्ज याबाबतचे शेतकरी बांधवांच्या हिताचे निर्णय महायुती सरकारकडून घेण्यात आले. शेतकरी बांधवांना कर्ज मिळण्याबाबत आता सिबिल स्कोअरची अट असणार नाही आणि जर बँकांनी ही अट घातली तर त्यांच्यावर थेट FIR दाखल करणार, असा थेट इशारा देवेंद्रजींनी दिला. त्यामुळे राज्यातल्या प्रत्येक शेतकरी बांधवापुढची कर्ज मिळण्याबाबतची समस्या आता संपली आहे. याचबरोबरीने खतांच्या बाबतीत नॅनो युरियाचा वापर वाढवण्याच्या बाबतीत निर्णय घेण्यात आला. आता नॅनो तंत्रज्ञानाच्या सहाय्याने कृषी क्षेत्राचा कायापालट होणार. तसेच लिंकेजबाबत कृषी सेवा केंद्र आणि कृषी उत्पादक कंपन्यांवर कारवाईचे आदेश देवेंद्रजींनी दिले. निसर्गाच्या अवकृपेमुळे शेतकरी बांधवांचे नुकसान होऊ नये यासाठीच उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि महायुती सरकार राज्यातील शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे.